शाळेच्या बाकावर पस्तीस वर्षानंतर स्नेहमिलन सोहळा संपन्न. वणी येथील जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय वणी येथे एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदची इयत्ता दहावीच्या बॅचचे विद्यार्थ्यांनी शाळेच्या बाकावर बसून स्नेहमिलन सोहळा साजरा केला. दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती युवा दिन याचे औचित्य साधून सन एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी शालेय आठवणींना उजाळा देण्यासाठी स्नेहमिलना सोहळाचा आयोजित कार्यक्रम केला. याची पूर्वतयारी पूर्वीपासूनच श्री बाबाराव बेसेकर यांच्याद्वारे अथक परिश्रमाने करण्यात आली होती. दिनांक बारा जानेवारी रोजी विद्यार्थी व शिक्षकांची भेट घडली. या भेटीत शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे मन भारावून गेले होते. या कार्यक्रमात शिक्षकांचा विद्यार्थ्यांद्वारे सत्कार करण्यात आला. विद्यार्थी आणि शिक्षकांनी जुन्या आठवणींना उजाळा देत आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थी व शिक्षकवृंदांनी आनंद आनंदाश्रू व दुःखाश्रू यांच्या संगमाचा अनुभव घेतला. कार्यक्रमानंतर विद्यार्थी व शिक्षकांनी स्नेहभोजनाचा तसेच गप्पा गोष्टीचा आस्वाद घेतला. स्नेहमिलन सोहळ्याची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून वंदन करण्यात आले. विद्यार्थी शाळेच्या बाकावर बसले. सर्वांनी आपापल्या जागेवर उभे राहून सुरुवातीला राष्ट्रगीत गाऊन पुन्हा शाळा भरल्याचा आनंद सर्वांनी अनुभवला. हे जग सोडून गेलेल्या विद्यार्थी व शिक्षकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळेस प्रत्येकजण भारावून गेला होता. सोहळ्यात उपस्थित असलेल्या सर्व शिक्षकांचा विद्यार्थ्यांनी सत्कार केला आणि गुरु शिष्य परंपरेला उजाळा दिला. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतात जुन्या आठवणींना उजाळा दिला. जुन्या गमती जमतीचे प्रसंग आठवण करून दिले. वातावरण एकदम आनंदमय झाले होते. उच्च पदावर पोचलेले विद्यार्थी विनय ठमके यांचा कार्यक्रमाचे अध्यक्ष धांडे सर व Ane madam, Bansod madam, Chaudhari madam, Badnore madam, Chaudhari sir, Pali sir, Munjekar sir, Thamke sir, Khadse sir यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भावनांना वाट मोकळी करून दिली. सर्व विद्यार्थी भारावून गेले होते. सर्व विद्यार्थ्यांना शिक्षकाकडून सन्मानचिन्ह देण्यात आले. तत्पूर्वी सूत्रसंचालक अजय महाजन आणि विनय ठमके यांनी तर आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. स्नेहभोजनाचा व गप्पागोष्टीचा आस्वाद घेत सर्वजण जड अंतःकरणाने मनात आनंद साठवून आपापल्या मार्गस्थ झाले. पाखरे आपल्या नवीन घरट्याकडे पुन्हा भेटू म्हणून निघून गेली. या कार्यक्रमात बाबाराव बेसेकर, गिरीश भगत, अजय पारदी, मनोज पारखी, गणेश मोरे, अनिल रेबे, ऐफा सय्यद, युवराज चांदेकर या सर्वांनी मोलाचे योगदान दिले.